सायली आणि शेतातील रहस्य. हाय, माझं नाव सायली आहे. मी 38 वर्षांची आहे. माझा नवरा रमेश हा रेल्वेत नोकरीला होता. आम्ही एका छोट्याशा गावात राहायचो. मला एक मुलगा आहे, त्याचं नाव रोहन. आमच्या घरची शेती खूप मोठी होती. रमेशला नोकरीमुळे वेळ मिळत नव्हता आणि माझे सासूसासरे वयाने थकले होते, त्यामुळे शेतातली सगळी कामं माझ्यावरच यायची. रोहन 12वीत शिकत होता. त्यानं नुकतीच 12वीची परीक्षा दिली होती. सुट्ट्या लागल्यामुळे मी त्याला शेतात माझ्यासोबत घेऊन जायचे. सुरुवातीला रोहनला शेतात यायला अजिबात आवडायचं नाही. पण माझ्या खूप आग्रहानंतर त्याला सवय झाली. सुट्ट्यांमुळे त्याचे मित्रही त्याच्याकडे यायचे आणि फुटबॉल खेळण्यासाठी त्याला घेऊन जायचे. घरची कामं आटोपल्यानंतर मी दुपारी 2 वाजता शेतात जायचे. रोहन मला बाईकवर सोडायचा, पण तो जास्त वेळ थांबायचा नाही. खेळण्याची वेळ झाली की तो मित्रांसोबत परतायचा. काही दिवस रोहन त्याच्या आजोबांच्या गावाला गेला होता. त्यामुळे मला शेतात जायला त्रास व्हायचा, कारण आमचं शेत गावापासून थोडं लांब होतं. रोहनने त्याच्या मित्रांना सांगितलं होतं, माझ्या आईला शेतात बाईकवर सोडायला जा. दुसऱ्या दिवशी सकाळी मला शेतात जायचं होतं, पण कोणीच आलं नाही. म्हणून मी रोहनला फोन केला आणि म्हणाले, तुझ्या मित्राला सांग, मला सोडायला येऊ दे. त्याने फोन केल्यानंतर त्याचा मित्र विशाल आला. विशालने नुकतीच 12वीची परीक्षा दिली होती. तो दिसायला देखणा आणि उंचापुरा होता. तो माझ्याकडे आला आणि म्हणाला, चला काकू, मी तुम्हाला शेतात सोडतो. रोहनने सांगितलं असं म्हणून त्याने माझ्याकडून बाईकची चावी घेतली. विशालने मला बाईकवर मागे बसवून शेतात नेलं. तो थोडा जाडसर होता आणि मीही थोडी सडपातळ होते. त्यामुळे बाईकवर बसल्यावर आमची अंग एकमेकांना घासली जायची. विशालचं तरुण शरीर मला घासल्याने मला कसलीतरी वेगळीच भावना यायची. खरं सांगायचं तर रमेश मला कधीच त्या गोष्टीत समाधान देत नव्हता. त्याचं बाहेर काहीतरी चाललं होतं. माझ्या वयात शारीरिक गरजा वाढत होत्या आणि मी कधी कधी एखाद्या तरुणाची साथ शोधायचे. पहिल्या 2-3 दिवसात विशाल शांतपणे बाईक चालवायचा, पण नंतर त्याचं वागणं बदललं.
बाईक चालवताना तो मुद्दामहून त्याचा हात माझ्या शरीराला घासायचा. मला त्याचा हेतू समजला होता, पण मी काही बोलले नाही. एकदा शेतात पोहोचल्यावर तो म्हणाला, काकू, मी इथेच थांबतो. घरी काही काम नाही. मी म्हणाले, घरी काम नसेल तर माझ्यासोबत थांब. मी काम करते आणि तू या झाडाखाली आराम कर. तो म्हणाला, नाही काकू, मला घरीही काम करावं लागतं. मी तुमच्यासोबत मक्याच्या शेतात गवत काढतो. असं म्हणून तो माझ्यासोबत मक्याच्या शेतात गवत काढायला आला. गवत काढता काढता तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहायचा. मी साडी थोडी वर बांधली होती, त्यामुळे माझे पाय आणि मांड्या दिसत होत्या. माझे गोरे पाय पाहून तो जणू हरखून गेला. काम करता करता माझी साडी आणखी वर गेली आणि त्याला माझ्या मांड्या स्पष्ट दिसल्या. त्याचं मन आता वेगळ्याच विचारात होतं. मला माहीत होतं की शेतात आता कोणी येणार नाही. मक्याच्या उंच झाडांमुळे कोणाला संशयही येणार नाही. म्हणून मीही मनातून तयार झाले. गप्पा मारता मारता अचानक विशालने मला खाली पाडलं आणि माझ्या शरीरावर हात फिरवायला सुरुवात केली. मक्याच्या उंच झाडांमध्ये त्याने मला खाली पाडलं आणि माझा उपभोग घ्यायला सुरुवात केली. तो मला लहान वाटायचा, पण त्याचं तारुण्य आणि जोश मला थक्क करणारा होता. बराच वेळ त्याने मला वेगवेगळ्या पद्धतीने थकवलं. मलाही त्याच्यासोबत मजा वाटत होती. खूप वेळ हा कार्यक्रम चालला. त्यानंतर त्याला खूप भूक लागली होती. मी जास्तीचा डबा आणला होता, म्हणून आम्ही झाडाखाली बसून जेवलो. जेवणानंतर विशालला झोप लागली. तो खूप थकला होता. सायंकाळी 5 वाजता त्याला जाग आली आणि तो म्हणाला, काकू, चला आता घरी जाऊया. मला गायींची धार काढायची आहे. मीही घरी जायला तयार झाले आणि बाईकवर बसून त्याच्यासोबत घरी परतले. त्या दिवशी त्याने मला खूपच थकवलं होतं. पुढे काही दिवस तो मला रोज शेतात सोडायला यायचा आणि आपली इच्छा पूर्ण करायचा. काही दिवसांनी रोहन आजोबांच्या गावावरून परत आला. त्याला विशालचं वागणं पाहून वाईट वाटलं, पण त्याला आता ती सवय लागली होती. तो रोज मला शेतात बाईकवर सोडायला यायचा आणि आपली इच्छा पूर्ण करायचा. संपूर्ण उन्हाळ्याच्या सुट्टीत त्याने मला एकही दिवस रिकामा ठेवला नाही.
मला लहान वाटणारा विशाल माझी सगळी भूक शांत करायचा आणि माझी इच्छा त्याने पूर्ण केली. आमच्या गावात शेतातली कामं आणि माणसांचं आयुष्य असंच चालतं. पण विशालसोबतच्या त्या क्षणांनी माझ्या आयुष्यात एक नवीन रंग भरला. कधी कधी तो मला भेटायला यायचा आणि आम्ही गप्पा मारायचो. पण शेतातल्या त्या गुपिताने आम्हाला एक वेगळीच जवळीक दिली. रोहनला याची कधीच कल्पना आली नाही आणि मीही त्याला काही सांगितलं नाही. शेतातली ती गुपितं फक्त माझ्या आणि विशालच्या मनात राहिली. काही महिन्यांनी विशालचं कॉलेज सुरू झालं. तो शहरात गेला आणि आमच्या भेटी कमी झाल्या, पण त्या सुट्टीच्या आठवणी माझ्या मनात कायम राहिल्या. रमेशचं बाहेरचं लचांड अजूनही चालू होतं, पण मला आता त्याची फारशी पर्वा नव्हती. विशालने मला त्या सुट्टीत जीवदान दिलं होतं. मी पुन्हा शेतातली कामं मन लावून करायला लागले आणि आयुष्य पुढे सरकत राहिलं. एका दुपारी मी शेतात एकटी काम करत होते. अचानक पावसाचा एक थेंब माझ्या कपाळावर पडला. मी आकाशाकडे पाहिलं आणि पावसाचे ढग दाटून आले होते. मी लवकर काम आटोपलं आणि घरी परतले. त्या पावसाने मला विशालच्या आठवणी पुन्हा जागवल्या. शेतातली ती गुपितं, त्या क्षणांचा रोमांच आणि विशालचा जोश, सगळं माझ्या डोळ्यांसमोर तरळलं. मी मनातल्या मनात हसले आणि विचार केला, आयुष्य कधी काय देईल हे सांगता येत नाही. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.